सर्वांना नमस्कार. मी आभार काय मानणार, मी तुम्ही तर माझे सगळे म्हणजे बहीण भाऊ सगळा माझा इथं गोतावळा आहे, याच्यावर मी वेगळा म्हणजे आभार काय मानणार आहे, कारण सर्वजण जे काही ज्ञान दिलेलं आहे ते तुम्ही मला दिलेलं आहे आणि ते शिकून मी मोठी झालेली आहे. जे ज्ञान आहे ते सगळं तुमचंच आहे आणि तुमच्याकडूनच मी घेतलेलं आहे आणि मी आभार वेगळे काय मानणार आहे, फक्त एवढंच बोलेन, abhi nahi to kabhi nahi. हीच संधी आहे आपणाला, आता एक सुवर्ण संधी आलेली आहे आणि त्याचं आपणाला सोनं करायचं आहे. नागपूरचं व्यासपीठ आपणाला मिळत आहे आणि त्या व्यासपीठाचं आपण सोनं करायचं आहे. आपल्या ज्या काही सगळ्या मागण्या आहेत ना, आपण त्या तिथं जाऊन मागायचं आहे. आपण इथं बसून बोलतो बसून बोलतो की असं व्हायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे आपल्या समाजासाठी, तर ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या आपण अगदी बेधडक, म्हणजे आता ही आपल्याला एक संधी आलेली आहे आणि या संधीचं आपल्याला एक सोनं करून दाखवायचं आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, मी नेहमीच म्हणते त्या पद्धतीनं हे सगळे साधू संत जे आहेत आपल्या शिराळा नगरीत आलेले आहेत, त्यांचे पाय लागलेले आहेत. कारण साधू संत म्हणजे कोण असतो तुम्हाला माहित आहे, ते समाज सुधारक असतात, समाज जागृती करतात. संत तुकाराम आहे, संत नामदेव आहे, ज्ञानेश्वर आहे, यांनी समाज जागृतीचं कार्य केलं आणि हे सर्व थोर मंडळी विभूती समाज जागृतीचं कार्य करत आहे. आणि मग साहजिकच आपण त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. आपला खादीचा जो वाटा आहे तो आपण प्रत्येकाने उचलायचा आहे, प्रत्येकाने आपण त्यांना मदत करायचं आहे. कोणीतरी पुढं होणं गरजेचं आहे, म्हणून हे सर्वजण पुढं झालेले आहे आणि त्यांच्या पाठीमागून आपण सर्वांनी जायचं आहे.
माझ्या डोक्यात विचार नाही.
आपल्या परीनं जेवढं होईल तेवढे आपण मदत करायची आहे.
माझ्या डोक्यात विचार.
आणि या कार्यक्रमासाठी हे सर्वजण उपस्थित आहे. एक छोटीशी मी गोष्ट सांगते थोडक्यात, अगदी वेळ झालेला आहे बराचसाच. एका गावामध्ये असं ठरलेलं होतं की भंडारा करायचा आहे, म्हणजे देवासाठी प्रसाद करायचा. आता प्रसाद करायचा म्हटलं तर सगळेच तयार होतात पटकन, प्रसाद आहे देवासाठी, कोणी नाही म्हणत नाहीये. आणि झालं, त्या गावातली काही चार माणसं अशी ठरवतात आपण प्रसाद करायचा आहे तो खिरीचा करायचा आहे आणि ती जी खीर बनवायची आहे ती दुधातील खीर बनवायची आहे. प्रत्येकानं आपापल्या घरी घरातील जेवढं होईल त्या प्रमाणात दूध आणायचं आहे आणि ते प्रसादासाठी द्यायचं आहे. आणि झालं, या पद्धतीनं सगळं ठरलं. हे गावकरी जे चार पुढारी होते ना, त्यांनी मंदिरासमोर एक काईल ठेवली आणि सांगितलं, तुम्ही तुमच्या परीनं या काईलमध्ये दूध आणून ओता. सगळ्यांनी ठरवलं अशा पद्धतीनं, सगळ्यांनी होला हो दिलं, गावकऱ्यांनी होकार दिला आणि झालं अशा पद्धतीनं प्रत्येक जण दुसऱ्या दिवशी लवकर उठला. दिवस उजाडायची सुद्धा वाट बघितली नाहीये. शेतकरी गाव होतं, प्रत्येकाच्या घरी म्हैसी आहेत. दिवस उजड्या उजाडण्याची सुद्धा वाट बघितली नाही. रात्र आहे, एक वाजले दोन वाजले तोपर्यंत ही माणसं उठली. प्रत्येकानं काय केलं माहित आहे, पहिला मनुष्य उठला, त्यानं एक किटली घेतली, त्या किटलीमध्ये दूध न घेता पाणी घेतलं तो म्हणला माझं पाणी घालण्यानं काय फरक पडणार आहे एकट्यानं, बाकीची सगळी दूध घालतील ना. पहिला मनुष्य आला, त्यानं त्या काईलमध्ये पाण्याची किटली होती, तो निघून गेला. इकडं तिकडं पाहिलं कोणी नाही आहे. दुसरा आला, म्हणला मी पण अशा पद्धतीनं पाणी घातलं काय फरक पडणार आहे, बाकीचे घालतील ना दूध. अशा पद्धतीनं प्रत्येकानं येऊन त्या काईलमध्ये पाणी ओतलं आणि ती काईल अखंड पूर्णतः पाण्याने भरली.
बरोबर त्यांना भांडण होता. बर, मग काय करायचं आहे ते सांगा.
एखादा कोणीतरी होता चांगला सज्जन, त्यानं आपलं ते दूध ओतलं होतं, त्यामुळे त्या पाण्याला फक्त पांढरा रंग आला होता. पहाट झाली, दुसऱ्या दिवशी सगळे ते पुढारी आले, बघताय तर काय झालेलं आहे, काईल सगळी ती पाण्यानं भरलेली आहे.
ती तुमच्या किती नंबर आहे सांगा. हम्म.
म्हणजे इथं मला काय सांगायचं आहे, कोणीतरी जाईल तिथं, मला कशाला जायला पाहिजे नागपूरला असं नको आहे, आपण प्रत्येकाने जायचं. कोणीतरी प्रतिनिधित्व करतंय हे नको आहे, प्रत्येकानं जायचं आहे. माझं कार्य महत्वाचं असं प्रत्येकानं ठरवायला पाहिजे. एका दोघांचंही काम नाही आहे, सगळे आपण एकत्र आलं पाहिजे. एकत्र येऊन हे कार्य करणं महत्वाचं आहे, तरच होणार आहे. आपल्या काय मागण्या आहेत त्या मान्य करून घ्यायचं आहे. म्हणून मी बोललो abhi nahi to kabhi nahi, हीच वेळ आहे आणि हीच आपली एक आपणाला मिळालेली संधी आहे आणि त्या संधीचं आपण सोनं करायचं आहे. आणि हे सगळं महत्त्व सांगण्यासाठी, पटवून देण्यासाठी आपल्या शिराळ्यामध्ये आपल्या इथं कार्यक्रमाला उपस्थित आहेत, आवर्जून आलेले आहेत महत्त्व पटवून देण्यासाठी ते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा मीनलताई कुडाळकर आहे, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहेत शारदा मामी जवंजाळ आहेत, याच्यानंतर खटावकर सर आहेत, अतिशय छान मार्गदर्शन केलेलं आहे. याच्यानंतर सुनंदा औंधकर आहेत,
सूची संपादन अध्यक्ष आहेत. सूची संपादनामध्ये घेतले त्यांना ते जिल्ह्याचे अध्यक्ष.
घेतलेलं आहे ना, सूची संपादन अध्यक्ष आहेत खटावकर सर आहेत. याच्यानंतर आहे ते उदय मुळे सर आहेत, सुनंदा औंधकर तालुका अध्यक्ष आहेत, याच्यानंतर रेखाताई आहेत, अलकाताई आहेत. तर या सर्वांचंच अगदी मी मनापासून आभार मानते या सर्व समाज बांधवांच्या वतीनं. आणि कार्यक्रमाचे काय करायचं हे घ्यायचं आहे आपल्याला नामदेवांचं पसायदान, हा. आणि याच्यानंतर संत नामदेव महाराजांचं जे पसायदान आहे ना, या पसायदानानं या कार्यक्रमाची सांगता होईल. आणि त्याचबरोबर मुख्य राहिलं म्हणजे सगळ्यांचे आभार मानले, पण तुमच्याशिवाय हा कार्यक्रम होत नाही आहे. त्यामुळं इथं उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनी, तुमचंही सर्वांचं समाज बांधवांच्या वतीनं आभार मानत आहे.
झाल्या. शेवट.